महापुरुषांच्या विचारातून जीवन जगण्याची प्रेरणा मिळते, माजी मंत्री संजय बनसोडे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी शोषितांच्या व्यथा साहित्यातून मांडल्या. एक ऑगस्टला सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्याची मागणी करणार. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना दलित साहित्याचे उद्गाते म्हणून त्यांना श्रेय दिले जाते. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य हे परिवर्तनाला दिशा व चालना देणारे होते. महाराष्ट्राच्या एकूणच जडणघडणीत आणि परिवर्तनात त्यांच्या साहित्याचे योगदान आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराज आणि फुले शाहू आंबेडकर यांचे विचार आपल्या पुढच्या पिढीला दिले पाहिजेत. आपल्या सर्व महापुरुषांच्या विचारातून आपल्याला जीवन जगण्याची प्रेरणा मिळत असल्याचे मत माजी मंत्री संजय बनसोडे यांनी व्यक्त केले. ते उदगीर शहरात आयोजित साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळा व चबुतरा बांधकाम करणे या भव्य भूमिपूजन सोहळा व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या सार्वजनिक जयंती महोत्सव समिती उदगीरच्या वतीने आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास माजी क्रीडामंत्री संजय बनसोडे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.